नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. कशा आहात सगळ्या? आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजसाठी हुक आणि लुकची पट्टी जी आहे ती एकदम योग्य पद्धतीने आणि परफेक्ट जी हुक लुकची पट्टी आपली खेचली जाते तर ती का खेचली जाते आणि त्याच्यासाठी आपण काय करू शकतो हे तुमच्याशी मी एकदम स्टेप बाय स्टेप शेअर करणार आहे. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमच्या फायद्याचा हा व्हिडिओ असणार आहे. आता इथे मी हुकासाठी आणि लुक्स बनवण्यासाठी अशा दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, तिथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील. आता इथे आपल्याला जे आपण हुक लावणार ती पट्टी दीड इंचाची घ्यायची. इथे पाहू शकता ती फक्त आपण अस्तरची पट्टी घेतलेली आहे आणि दुसरी जी पट्टी आहे ती तीन इंचाची घेतली आणि त्या पट्टीला आपण जो आपला ब्लाऊजचा कपडा आहे तो सुद्धा जोडून घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज आपण इथे स्टिच करून घेतला. आता हुकची पट्टी लावत असताना आपल्याला ज्या साईडला हुकची पट्टी लावायची ती आपल्याला वरून खालच्या बाजूला फोल्ड करायची असते, आतल्या बाजूला, आणि जी जिकडे आपण लुक्स बनवणार आहोत ती तिच्या विरुद्ध दिशेने आपल्याला लावायची आहे. हे पुढे पहा, इथे आपली पट्टी जी आहे ती खेचली जाते किंवा हुक दोन हुकांच्या मध्ये अंतर पडलं जातं, तर त्याचं एक कारण आपल्याला हे सुद्धा असू शकतं की आपण हुकची पट्टी आहे ती जास्त खेचून वगैरे लावली तर नाही ना. तर त्यासाठी मी इथे मध्ये एक प्लेट घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता एक छोटीशी चुनी आपण इथे घेतलेली आहे. मी दाखवते तुम्हाला मधोमध बरोबर. इथे पहा, एक छोटी चुनी घेतली आणि त्यानंतर आपल्याला आतल्या बाजूला ती पट्टी फोल्ड करायची. ती चुनी आपल्याला तशीच ठेवायची जेणेकरून हा कपडा खेचला जाणार नाही, तिथे व्यवस्थित त्याला लुजिंग राहील आणि आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा बिघडणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही हुकची पट्टी लावली तर. एका ताईची कमेंट आलेली होती की हुक आणि लुक पट्टी लावत असताना मी एक शॉर्ट अपलोड केला होता, त्यावरती की मी फक्त सांगितलं होतं, दाखवलेलं नव्हतं. तर त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही ताई दाखवा, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ त्या ताईंसाठी बनवलेला आहे, ज्या आपला हुक आणि लूक पट्टी लावत असताना त्यांच्या काही चुका होतात आणि त्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा बिघडत असते. इथे पाहू शकता अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगसहित किती सुंदर लागलेले आहे पहा. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ट्राय करा, नक्की जमेल तुम्हाला सुद्धा आणि ब्लाऊज खेचला सुद्धा जाणार नाही. आता जे लुक्स बनवायचे आहेत ती पट्टी लावण्यासाठी पहा, हा कपडा हा आतल्या बाजूने घ्यायचा आपल्याला, ज्या बाजूला हुक्स लावायचे आहेत, लुक्स लावायचे आहेत त्या बाजूला, आणि पट्टी ही उलट्या बाजूने वरती करून अशी ठेवायची, जेणेकरून आपण ती पट्टी फोल्ड केल्यानंतर आतल्या बाजूला व्यवस्थित अशी फोल्ड होईल. ठीक आहे, इथे आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची. ही दाबटीप ऑप्शनल आहे, परंतु ही दाबटीप जर दिली तर एकदम पट्टी आपली फिनिशिंग सहित फोल्ड होते. इकडे खाली थोडंसं घोळ वगैरे आतल्या बाजूने येतोय तर तो येत नाही, तर त्यासाठी आपल्याला ही सुद्धा एक टिप देऊन घ्यायची. आपलं काम जर छान करायचं असेल तर थोडी मेहनत तर आपल्याला करावीच लागते, बरोबर ना. ठीक आहे, इथे आपण आता काय करायचं, आतल्या बाजूने एक छोटा फोल्ड देऊन घ्यायचा, तीन इंचाची जी पट्टी घेतली त्याला, आणि त्यानंतर डबल अजून एक फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे दोन वेळा फोल्ड केले आपण. आणि इथे आता डायरेक्ट I आपण बनवणार आहोत. यासाठी आय बनवण्यासाठी आपण इथे पहा डायरेक्ट पट्टी. आता जर तुम्हाला असं डायरेक्ट जमत नसेल तर ही साईडची टिप तुम्ही मारण्याऐवजी मधून एक टिप मारून घ्यायची अगोदर, आणि त्यानंतर मग आयची जी बाजू आहे ती करून घ्यायची. मध्ये आपल्याला जे आपले हुक लावण्यासाठी तिथे बरोबर जागा मिळेल, अशा पद्धतीने मधल्या बाजूने मधोमध एक टिप मारून घ्यायची आणि त्यानंतर मग आय बनवून घ्यायची. ठीक आहे, अशा पद्धतीने थोडी प्रॅक्टिस केली तर खूप छान आय तयार होतं. तिथे पाहू शकता डायरेक्ट आपल्याला जे आपण नंतर आपला वेळ डबल लागतो आपल्याला हातावरती बनवायला, तर हे खूप छान ऑप्शनल आहे. आपण हा अशा पद्धतीने जर आय बनवले तरीसुद्धा चालतात, त्यामुळे ठीक आहे. असंच मी तर करते प्रत्येक ब्लाऊजला. एखाद्या कस्टमरचं जर म्हणणं असेल आम्हाला तसंच पाहिजे तर त्यांना मात्र तसंच करून द्यायचं. ठीक आहे, आता एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घ्यायचं आपल्याला. पाहू शकता किती सुंदर फिनिशिंग सहित छान एकदम स्मूथ असं आपलं आयसुद्धा तयार झालेले आहेत. हुक लुक दोन्हीही पट्ट्या आपण जोडून तयार केलेल्या आहेत आणि एकदम छान झालं आहे. तर तुम्हाला हे समजलं का, कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. पुढे तुम्हाला अजून काही वेगळं पाहायचं असेल तरीही एक कमेंट करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. ठीक आहे.